नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणाहून आपल्याकडे हरभऱ्याचे बाजारभाव पावती मिळालेले. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणी वाशिम मानसिंग या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार सहाशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती नेर नरसोपंत या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा.